नमस्कार मित्रांनो.
नमस्कार, नमस्कार.
आम्ही आहोत आंध्र प्रदेश, श्रीशैलम देवस्थानकडे आम्ही प्रयाण करत आहोत.
श्रीशैलम डॅमहून आत्ता चाललेलो आहोत.
यंगस्टार मित्र, उमरग्याचे कौतुक व्हावं असे ड्रायव्हिंग करणारे आमचे मित्र आणि मालक, काय नाव त्यांचं?
बंदर.
प्रतीक जी, पीपी.
बंदरकर.
कल हमने उनको पीपी नाम का अवार्ड देके सम्मानित किया है. पूरे दिन कभी भी थोड़ा भी तकलीफ हमें नहीं सहन करनी पड़ी. बहुत अच्छी तरह से ड्राइविंग करते हैं और नाबदे सर बाजू में सपोर्टिव का काम करते हैं.
बैठे.
नम नाम नाबदे सर, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तो हम चल रहे हैं श्री शैलम देवस्थान की ओर. तो भाई और बहनों, हा जो घाट आहे तो श्रीशैलमकडे जाणारा घाट आहे. अगदी मनाला भावणारं निसर्गरम्य ठिकाण आहे. बाजूला मस्तपैकी जंगल आहे. दऱ्याखोऱ्याने झुळझुळ वाहणाऱ्या पाण्याने सर्व नटलेलं आहे आणि असे सगळे माझे मित्र आत्ता नटून बसलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, नमस्कार, नमस्कार. मला सांगायला खूप आवडेल, आमचा मॉर्निंग वॉक ग्रुप आहे, शुभप्रभात काळी चालणारा ग्रुप, मित्रांच्या सेवेत समर्पण करणारा ग्रुप, जोक सांगणं, कविता सांगणं, कविता ऐकणं आणि भूमिपुत्राचा वाघ वाघ यांचा सुद्धा अभंग ऐकणं, अशी मस्तपैकी सपोर्टिव्ह टीम हा आमच्या सोबत आहे. आणि सांगायला मला आवडेल की मी ते ठिकाण दाखवणारच आहे. या ठिकाणी श्रीशैलमच्या त्या देवस्थानच्या तिकडे छत्रपती शिवाजी महाराज आले होते आणि त्यांनी त्यांना ध्यानस्थ बसले होते. त्यांना हा एरिया, हा विभाग खूप आवडला होता. महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं हे देवस्थान आम्ही त्याला भेटणार आहोत. नमस्कार, नमस्कार.